पिंपळनेर येथे नाभिक समाजाचे आराध्य दैवत वारकरी संप्रदायातील श्री संत सेना महाराज यांची सातशे तेविसावी पुण्यतिथी श्री संत सेना महाराज समाज मंदिर येथे मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. अध्यक्षस्थानी सुभाष हिरे व आरतीचे मानकरी स्वप्नील तुपे यांनी केले व सर्व समाज बांधव उपस्थित होते. सचिव प्रमोद सुर्वे, पोपट जगताप, वसंत सूर्यवंशी, बाळकृष्ण सैंदाने, विक्रम सूर्यवंशी, राजेंद्र जगताप, पांडुरंग जगताप, पंडित सूर्यवंशी, राजेंद्र अहिराव, योगेश महाले, दगडू हिरे, जगदीश जगताप, पुंडलिक सूर्यवंशी, किरण सैंदाने, दिलीप सूर्यवंशी, योगेश सूर्यवंशी, प्रभाकर जगताप, सुधाकर जगताप, संजय सूर्यवंशी, श्री सचिन मोरे, पंकज सूर्यवंशी, गणेश सूर्यवंशी, राहुल जगताप, प्रसाद हिरे, गणेश वसाने, शिवचरण सोनवणे, सागर सूर्यवंशी, प्रदीप सूर्यवंशी. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन घनश्याम सूर्यवंशी यांनी केले.
की ते साक्षात परमेश्वर राजाच्या सेवेसाठी गेले आणि मी तर राजाच्या सेवेसाठी गेलो नाही, मग कोण गेलं? तर परमेश्वराने साक्षात त्या ठिकाणी या सेना महाराजांचं कार्य केलं. आपण नाभिक समाज, आपला समाज जो आहे स्वकष्टकरी आणि नाभिक समाज म्हणून गणला जातो. आपण कोणाकडे भीक मागत नाही, तर आपल्या कष्टाची भाकरी आपण खात असतो. आपण स्वाभिमानाने सगळ्या गोष्टी जीवन जगण्याच्या करत असतो. आपण आपल्या व्यवसायाशी प्रामाणिक असतो. कुठलाही जातीभेद धर्मभेद आपण मानत नाही. आपल्याहून काही कनिष्ठ दर्जाचे लोक जरी आले आणि उच्चभ्रू लोक आले, स्वतःला उच्चभ्रू समजणारे पण विचाराने कमजोर असणारे सुद्धा, आपण कोणालाही कमी समजत नाही. संत सेना महाराजांचीच आपल्याला शिकवण आहे की आपण कोणत्याही जातीपातीला कमी लेखत नाही आणि आपल्यालाही कमी लेखू देणार नाही. जर समाजामध्ये कोणी आपल्याला कमी लेखत असेल तर आपण त्याला प्रखर विरोध केला पाहिजे. आपण कोणाची गुलामी करत नाही, व्यवसाय करतो म्हणून आपण कोणाची गुलामी करत नाही, आपण उलटी सेवा करतोय हे लक्षात ठेवा. बंधू भगिनींनो, या व्यवसायामध्ये आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त अनुभव आहे. संत बांधिवलीमध्ये आपण जर सेवेचा ध्यास घेतलेला असेल तर आपल्याला प्रभू निश्चितच त्याचे फळ चांगले देत असतो आणि आपण चांगलंच काम समाजामध्ये करत असतो. संतांच्या या याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर गुरु गोविंद सिंगांच्या गुरुवाणीमध्ये सुद्धा आपल्या संत सेना महाराजांची एक ओळ लिहिलेली आहे. नामदेव महाराज जे शिंपी समाजाचे प्रमुख संत म्हणून ओळखले जातात, त्यांच्या सुद्धा ओवी जर आपण नगर तिकडे बीड जिल्ह्याकडे गेलात तर नामदेव महाराजांची समाधी आहे आणि शीख लोक त्या ठिकाणी फार मोठं आता कार्य चालू. मागे मी गेलो होतो की शीख धर्माच्या लोकांनी लोकांना जागृत करायला नामदेव महाराज गेले होते आणि नामदेव महाराजांनी त्या ठिकाणी केलेले कार्य म्हणून नामदेव महाराजांच्या ओवी जशा शीख धर्माच्या गुरुग्रंथ साहिबमध्ये लिहिलेल्या आहेत तशा काही ओळी या आपल्या संत सेना महाराजांच्या त्या गुरु गुरुग्रंथ साहिबमध्ये लिहिलेल्या. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर आज खूप आनंदाचा दिवस आहे. आपल्या संतांना आपण स्मरण करतो, त्यांना आपण विनम्र अभिवादन पण करतो. आपल्या ज्या ज्या समाजामध्ये चांगल्या गोष्टी घडतायत त्या आपल्यापर्यंत माहिती झाल्या पाहिजे. आताच आपला जो ग्रुप आहे नाभिक समाज दुकानदार संघटना, याच्यामध्ये काही चांगल्या योजना वाढ.
विलास जाधवसह कॅमेरामन रफिक शेख, पिंपळनेर.